नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजचा मुंडा आणि बाहीचा मुंडा एकदम तंतोतंत कसा मॅच करायचा, कसा मॅच होईल याची भन्नाट ट्रिक सांगणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. शेवटपर्यंत मी माहिती सांगितलेली आहे, एकदम बारीक बारीक माहिती आहे जी कुणी आजपर्यंत तुम्हाला दिलेली नाही, ती माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज मी शिवलेला आहे तो 40 साईजचा आहे.
तर इथे मी 40 साईजचा मुंडा काढून दाखवणार आहे, गळा शोल्डर काढून दाखवणार नाही, कारण की आपला व्हिडिओ हा मोठा होईल.
तर बघा आता तुम्ही समजा हा गळा आहे, हा मुंडा आहे, समोरची ही शिलाई मार्जिन आहे. बघा तर इथे गळ्याची आज मी तुम्हाला सांगणार नाही. 40 साईजचा जर समजा आपल्याला मुंडा काढायचा असला तर आपण काय करत असतो, 40 साईजला 8ने भाग देत असतो. तर भाग किती जातो, 8 पंच 40 आणि त्यामध्ये 1 इंचही ॲड करत असतो, म्हणजे प्लस करत असतो. तर बघा 1 इंच प्लस केल्यावर मुंडा हा 6चा आलेला आहे, म्हणजे उत्तर आपले 6 आलेले आहे. 40 साईजसाठी कधीही मुंडा आपण 6 इंच घेत असतो. तर बघा इथे मी 6 इंच मुंडा घेणार आहे. लक्षपूर्वक व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाचा आहे. तर इथे 6 इंच मी मुंडा घेतला. तर मागच्या गळ्यानुसार आता आपल्याला ही मुंडा खोली द्यायची असते. तर मागचा गळा आता या ब्लाऊजचा आहे 10 इंच.
तर इथे मी 1.25 इंचावर मुंडा खोलीचा आकार देणार आहे, त्यामुळे मुंड्यामध्ये चोळ येणार नाही.
आता ही आपल्याला उंची मोजायची आहे, त्याचा मध्य काढायचा आहे 3 इंच. मागच्या साईडचा मुंडा आहे तर 1.25 इंच बाहेरच्या साईडला, आणि हे बरोबर इथपर्यंत असा आपल्याला जोडत आणायचा आहे इथपर्यंत. आता इथून इथपर्यंत म्हणजे जे शिलाई मार्जिन आहे त्याच्या इथे आपल्याला 40 साईज आहे, तर मी इथे अर्ध्या इंचावर मार्किंग करणार आहे. तर हा मुंडा आता इथपर्यंत असा जोडून घ्यायचा आहे. तर आपला हा वरचा मुंडा होणार नाही, इथून बरोबर असा आकार आपल्याला मुंड्याला द्यायचा आहे. तर हा झाला आकार.
आता आपल्याला ब्लाऊज घ्यायचा आहे आणि तो ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. ब्लाऊजची मागची साईड घ्यायची आहे आणि मुंडा मोजून घ्यायचा आहे.
तर मुंडा कसा मोजायचा बघा, इथे टेप ठेवायचा आहे, बरोबर जसा मुंड्याचा आकार आहे तसा गोल गोल करत आपल्याला मुंडा मोजायचा आहे. तर हा किती आलेला आहे, किती भरलेला आहे, 8.5 इंच, 8.5 इंच. तर आता आपल्याला चेक करायचे आहे की फिटिंगपर्यंत हा मुंडा तितका भरतो का बघा. तर इथे 0.25 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडून द्यायचं आहे. तुम्ही जर अर्धा इंच घेत असाल शिलाई मार्जिन तर अर्धा इंच सोडायचं आहे. मी 0.25 इंच घेत असते, 0.25 इंच शिलाई मार्जिन ही पुरेशी आहे. तर इथे बघा पाव इंच शिलाई सोडून इथे मी असे मोजून घेणार आहे. गोल गोल करत आपल्याला मोजायचं आहे. तर हे बरोबर 8.5 इंच भरलेले आहे. तर बघा हा झाला आपला तंतोतंत मुंडा. अजून तुम्हाला मोजून दाखवते. बघा इथे टेप ठेवायचा आहे आणि गोल राऊंडमध्ये व्यवस्थित गोल गोल फिरवत बघा फिटिंगपर्यंत आपले 8.5 इंच आलेले आहे. म्हणजे हा मुंडा एकदम तंतोतंत आहे. हा झाला 8.5 इंचाचा मुंडा झाला, हा तंतोतंत मुंडा झाला. आता बाहीचा मुंडा कसा मॅच करायचा ते मी सांगणार आहे. हे 8.5 तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. आता ही मी मोडून घेते. आता इथे बाही काढण्यासाठी सर्वप्रथम आपण बाहीची घडी टाकत असतो. आता ही बाही कुठलीही असू समजा, आता मी अंदाजे इथे समजा 7 इंचाची बाही घेते. ही झाली 7 इंचाची बाही. तर आपल्याला 40 साईज आहे, तर 40 साईजचा चौथा भाग टाकावा लागतो आणि त्यामधले 1.5 इंच शिलाई मार्जिनमध्ये ठेवावी लागते. 40चा चौथा भाग इथे 10 इंच, तर इथे 10 इंचावर मी मार्किंग करणार आहे. तर हे झालेली आहे आपल्या बाहीची घडी. तर खालून 1.5 इंचावर आपण शिलाई मार्जिनसाठी सोडणार आहोत. तर हे झाले शिलाई मार्जिन. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपला मुंडा आला होता 8.5 इंच, किती आला होता मुंड्याचा राऊंड 8.5 इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे टेप ठेवायचा आहे. इथे टेप ठेवून बरोबर आपल्याला 8.5 8.5 8.5 कुठे येते ते घ्यायचे आहे. बघा इथे टेप ठेवून, इथे टेप ठेवल्यावर 8.5 कुठे येत आहे बघा. याने काय होईल, तुमची कॅप हाईट एकदम परफेक्ट मिळेल आणि हा मुंड्याचा जो आकार आहे तो बरोबर 8.5 इंच येईल. म्हणजे तुमचा जो ब्लाऊजचा मुंडा आहे तो 8.5 इंच आणि बाहीचा मुंडा आहे तो 8.5 इंच. आणि ती बाही कशी जोडायची आहे ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आता हा बाहीचा आकार आलेला आहे. आता इथे मी प्रॉपर पद्धतीने आकार घेऊन दाखवणार नाही, कारण की आपला व्हिडिओ हा मोठा होईल. हा झाला आतल्या साईडचा आकार. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला बाहीचा मुंडा बरोबर शिलाई मार्जिनपर्यंत असा गोल गोल करून मोजून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, तुमची कॅप हाईटही मिळेल आणि बरोबर तंतोतंत हा 8.5 आणि ब्लाऊजचा 8.5 मुंडा एकदम परफेक्ट मिळेल. अशा पद्धतीने बघा ही बाही मी कट केलेली आहे आणि अशा पद्धतीनेच बघा हा मुंडा सुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तरी मी काय करणार आहे, डायरेक्ट बाही जोडणार नाही. तुम्ही काय करता मैत्रिणींनो, बाही कट झाल्यावर बघा ही आता मागच्या साईडची समजा बाही आहे, तर तुम्ही डायरेक्ट इथून सुरुवात करता आणि ही बाही इथपर्यंत अशी जोडून घेता, ती एकदम परफेक्ट होते, कारण की हे माप आपण परफेक्ट काढलेले आहे. तरी मी थोडीशी पाव इंचाची चूकसुद्धा करत नाही, कारण की पाव इंच इकडे तिकडे होऊ शकते. आणि जो आपण हा आकार दिलेला असतो इथे मागच्या साईडला असा आणि आतल्या साईडला खोलगट दिलेला असतो, हा आकार इथे आला समजा, हा आकार इथे आला तर इथलचा आकार हा बिचकतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, ब्लाऊज असा करून घ्यायचा आहे. करून घेतला. आता ही जे बाही आहे ती बाही मागच्या साईडची कुठली आणि समोरच्या साईडची कुठली हे बघायची आहे. तर इथे बघा मी बघितलेली आहे. हा जो बाहेरचा भाग आहे तो मागच्या साईडचा आहे आणि खोलगट भाग हा समोरच्या साईडचा असतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही जे बाही आहे ती बाही अशी घ्यायची आहे आणि बाहीचा बरोबर मध्ये सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर इथे हा सेंटर पॉईंट आहे. तर सेंटर पॉईंटला तुम्ही थोडीशी टिक मार्क कट करू शकता किंवा चॉकनी इथे मार्किंग करू शकता. आता जो हा मुंडा आहे त्या मुंड्याला बघा आपल्याला अशी बाही लावायची आहे. बाही काय करायची, कधीही बाही फिटिंगच्या अगोदर जेव्हा आपण बाही जोडतो त्यावेळेस बाही ही मधातूनच लावायची आहे, कारण की हा जो आकार आहे ना हा आकार कसाच बिचकत नाही. आता तुम्ही जर इकडून जोडत आणले समजा ही बाजू जास्त झाली समजा अशी जोडत आणले तर कधी कधी हा आकार कसा इथे येतो बघा, तर हा आकार बिचकतो बघा. त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला मध्य काढायचा आहे, हा इथे जोडायचा आहे आणि बरोबर मशीनवर आता समोरची अर्धी बाही जोडून घ्यायची आहे. नंतर राहिलेली अर्धी बाही ही मागच्या साईडला जोडायची आहे. आणि एखाद्यास काय होते मैत्रिणींनो, तुमच्या बाहीचा कपडा कमी जास्त जरी असला तर इथपर्यंत कधी पुरतो तर कधी इथपर्यंत पुरतो. तर आपण 2 इंचाची जी शिलाई मार्जिन ठेवत असतो, समजा शिलाई मार्जिन इथे ठेवलेली असते, तर ही जी बाही आहे ती एकीकडूनच कमी पडत नाही. इकडून पाव इंच कमी पडेल तर इकडून पाव इंच कमी पडेल आणि कमी जरी पडली तरी काहीच हरकत नाही, कारण की आपली जी शिलाई मार्जिन असते ती 2 इंचाची असते. आपली फिटिंगची मार्किंग झाली ही इथपर्यंत जरी तुमची बाही पुरली तरी चालते,
तेवढीसुद्धा तुमच्या बाहीला शिलाई मार्जिन ही पुरेशी आहे. तर मी ज्या पद्धतीने बाही जोडत असते त्याच पद्धतीने तुम्हाला बाही जोडायची आहे. तुम्हाला बाही तंतोतंत येईल आणि कमी जर थोडीशी पडली तर ती दोन्हीकडून सारखी पडेल. तर अशा पद्धतीने ब्लाऊजचा मुंडा आणि बाहीचा मुंडा काढा, दोन्ही मुंडे तुमचे परफेक्ट मॅच होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असेल तसे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा किंवा इंस्टाग्रामची ID मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही कमेंट करून संपूर्ण माहिती मिळवू शकता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.